नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचला. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. या आनंदाच्या वार्तेनुसार अवघ्या एक हजार रुपयांमध्ये आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं तयार करू शकतात एक हजार गावरान कोंबड्यांचं एका दिवसाचं खाद्य. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की ज्या आनंदाच्या वार्तेनुसार अवघ्या एक हजार रुपयात आपण सर्वजण अशा पद्धतीनं घरच्या घरी तयार करू शकतात एका दिवसाचे एक हजार गावरान कोंबड्यांचे खाद्य. इथं आपला विश्वास बसणार नाही, पण ही गोष्ट शंभर टक्के सत्य आणि याच्यामध्ये तथ्य. पण अशा परिस्थितीमध्ये की जिथं कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये सर्वात जास्त खर्च हा खाद्यावरती होतो, अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी म्हणत आहोत की एक हजार रुपयामध्ये आपण एक हजार गावरान कोंबड्यांचे एका दिवसाचे खाद्य तयार करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना इथं विश्वास बसणार नाही, पण ज्या असणाऱ्या खाद्याच्या खर्चामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधव हा त्रस्त आहे त्याच्यासाठी असणारा हा सर्वात जबरदस्त व्हिडिओ की ज्याच्या माध्यमातून बाराही महिने आपल्या गावरान कोंबड्यांचा असणारा खाद्य खर्च एका दिवसाचा जो असणार आहे तो फक्त एका रुपयात ॲडजस्ट होऊ शकतो. पण याच्यासाठी काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं हे संपूर्ण नियोजन आजच्या वेळेत दिलं जाणार आहे. जर खरंच आपल्याला सुद्धा आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करायचा असेल आणि आपल्याला सुद्धा या व्यवसायातून जास्तीत जास्त निव्वळ नफा कमवायचा असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर करा व्हिडिओस लाईक. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला करा एकदा शेअर. आणि आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार अवघ्या एक हजार रुपयात आपण अशा पद्धतीनं तयार करू शकतात घरच्या घरी एक हजार गावरान कोंबड्यांचं एक दिवसाचं खाद्य. पण या ठिकाणी खरंच एका दिवसाचं एक हजार गावरान कोंबड्यांचं खाद्य हे एक हजार रुपयात तयार होऊ शकते का? तर होय मित्रांनो, अशक्य अजिबात नाही. पण याच्यासाठी काही मॅनेजमेंट असावी लागते, याच्यासाठी काही फॉर्म्युले तुम्हाला ॲडजस्ट करावे लागतात. मग हे फॉर्म्युले कोणते, कोणती ॲडजस्टमेंट, सगळं आजच्या व्हिडिओ सांगितलं जाणार आहे. खरंच तुम्हाला तुमच्या फार्मचा खाद्य खर्च कमी करायचा असेल व या ठिकाणी जर आपल्याला कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुमचं नशीब पालटणारा हा व्हिडिओ आहे. जरूर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की या ठिकाणी आवर्जून आपण सर्वजण शेवटपर्यंत पाहाच. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुमचा खाद्य खर्च हा ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी होणार आणि याच्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा शंभर टक्के कमावण्याचा मार्ग मिळणार. मग चला तर अशा परिस्थितीमध्ये समजून घेऊयात की कशा पद्धतीनं अवघ्या एक हजार रुपयांमध्ये आपण एक हजार कोंबड्यांचे खाद्य घरच्या घरी या ठिकाणी तयार करू शकतो. यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं असणारे नियोजन सगळं तुम्हाला समजावून सांगणार आहे. चला तर मग आता सुरू करूयात आपल्याला या ठिकाणी व्हिडिओमधील अचूक माहिती. मित्रांनो, ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी एक आनंदाची वार्ता देतो की आजवर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात तुम्हाला कोणी सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं, समजावणं नव्हतं, पण आता इथून पुढे घाबरायची गरज नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करण्याची जबाबदारी Risingstar parbhaniने घेतली. होय मित्रांनो, Risingstar parbhani अंतर्गत मी आणि माझी टीम इथून पुढे आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणार आहे आणि या मार्गदर्शनामुळे कोणताही कुक्कुटपालक बांधव हा अलगदपणे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. मग ही असणारी ऑनलाईन ट्रेनिंग कधी असते तर लक्षात घ्या मित्रांनो, ही ऑनलाईन ट्रेनिंग असते दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता आणि या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये पहिल्यांदा लेक्चर असते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन असते की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार व या वातावरणाचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व त्यापासून कशा पद्धतीनं कोंबड्यांचा बचाव करायचा, आणि सरते शेवटी क्वेश्चन आन्सर असते, म्हणजे तुमच्या मनात आठवडाभरात तयार झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. मग अशा पद्धतीने एकही प्रश्न अनुत्तरित ठेवला जात नाही आणि त्यामुळेच मित्रांनो आमच्यासोबत जोडलेल्या कुक्कुटपालक बांधवाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळत आहे आणि याच मार्गदर्शनामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधव Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंगला जॉईन होणार लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्याला सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. ते कसं तुम्हाला समजावून सांगतो. तत्पूर्वी आमची मुख्य पाच उद्दिष्टे लक्षात घ्या. आणि एक प्रश्न राहिला की बुवा इतर दिवशी समस्या आल्या त्याचं सोल्युशन कोण करते, तर इतर दिवशी आलेल्या समस्यांचं सोल्युशन आपले लखन सर करतात दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान. तुम्ही त्यांना कॉल करू शकता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती.
तर आपली पाच उद्दिष्टे बघा. आपलं पहिलं उद्दिष्ट काय की कुक्कुटपालनाच्या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो ती म्हणजे खाद्य. मग खाद्याचा खर्च कमी कसा करायचा, उन्हाळ्यात काय द्यायचं, पावसाळ्यात काय द्यायचं, हिवाळ्यात काय द्यायचं, या ठिकाणी सगळं समजावून सांगितले जाते. आणि अशा अद्भुत संकल्पना आपल्याकडे आहेत की ज्यामुळे झिरो बजेट खाद्य खर्च ही संकल्पना अभिभूत होते आणि तुम्हाला गॅरंटीनं सांगतो ऐंशी टक्क्यापर्यंत तुमचा खाद्य खर्च हा कमी करून दिला जातो. दुसरं उद्दिष्ट लक्षात घ्या, कुक्कुटपालनाच्या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले आजारी पडायला नको. आपली कोंबडा आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपली पिल्ले आजारी पडायला नको तर त्या ठिकाणी त्यांचं वेळोवेळी लसीकरण व्हायला पाहिजे. लसीकरण कधी करावं, कसं करावं याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही निरंतर देत असतो. लसीकरण करून सुद्धा आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले जर आजारी पडले तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून त्यांच्यावरती कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन व माहिती, ज्यामुळं आपल्या फार्मचा मृत्यूदर हा शंभर टक्के कमी होण्यास होते या ठिकाणी मदत. आणि आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी व्हावं, जास्तीत जास्त नफा मिळावा हेच तर आहे आमचं उद्दिष्ट नंबर दोन. तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्लं यांचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यापासून आणि त्याचबरोबर या ठिकाणी कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, पावसापासून, गारपिटीपासून संरक्षण व्हावं यासाठी आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीने निर्माण करायला पाहिजे, आदर्श आणि मजबूत शेड निर्माण करत असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की ज्याच्यामुळे कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, कमीत कमी मेहनतीत आपण कमीत कमी वेळेत हा आदर्श व मजबूत शेड तयार करू शकू, ज्यामुळे जवळपास पन्नास ते सत्तर टक्के आपली रक्कम या ठिकाणी वाचू शकेल आणि सर्व दृष्टीनं आपली मदत व्हावी आणि आपला खर्च वाचावा, हे आमचं आहे उद्दिष्ट नंबर तीन. उद्दिष्ट नंबर चारचा विचार केला तर पिल्ले काढणारी मशीन म्हणजे मित्रांनो हॅचरी. हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास व अडचण आपल्याला भासणार नाही व या माध्यमातून अलगदपणे छोटं पिल्लू मोठं आपण करू शकाल, ज्यामुळे जास्तीत जास्त नफा आपणास मिळू शकेल. पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट म्हणजे आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले या सर्वांची विक्री कधी, कुठे, कशी करावी याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे मित्रांनो आपल्याला हेडॅक राहणार नाही विक्रीचा. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन केले जाईल व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. अशा परिस्थितीत जर आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
जसं आपण लखन सरांना कॉल केला, लखन सर फोन उचलले, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर आपला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर चला मित्रांनो, आता बघूयात की अवघ्या एक हजार रुपयात आपण कशा पद्धतीनं घरच्या घरी एक हजार गावरान कोंबड्यांचं खाद्य हे या ठिकाणी तयार करू शकतात. मित्रांनो, ही संकल्पना जर आपण या ठिकाणी अलगदपणे उचलली व व्यवस्थितपणे राबवली तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुमचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत वाचू शकतो. जेव्हा आपण ही संकल्पना बघतो त्यावेळेस लक्षात येते की एका रुपयात एका दिवसाचं एका कोंबडीचं खाद्य खर्च, होय मित्रांनो, हे शक्य आहे. एका दिवसाचा एका कोंबडीचा खाद्य खर्च हा आपण एका रुपयात भागवू शकतात. मग कशा पद्धतीनं हे समजून घ्यायला हवं, लक्षात घ्या मित्रांनो. याच्यासाठी मी विभागणी केली आहे. विभागणी कोणती? ऋतुमानाचा विचार केला तर आपल्याकडे बारा महिन्यात तीन ऋतू येतात. प्रत्येक ऋतू चार चार महिन्याचा असतो. पावसाळा चार महिन्याचा, हिवाळा चार महिन्याचा, उन्हाळा चार महिन्याचा. यानुसार पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये साम्य आहे, कारण या ठिकाणी वातावरणामध्ये जे आहे ते आपल्याला थंडी जास्त प्रमाणात दिसते आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये आपण जर बघितलं तर तापमान घटते. अशा परिस्थितीमध्ये तापमान घटलं की कोंबडीच्या शरीरातील सुद्धा तापमान घटत असते. त्यावेळेस कोंबडीची असणारी खाद्याची व अन्नाची गरज वेगळी असते. उन्हाळ्यामध्ये तापमानात वाढ होत असते, ज्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान वाढत असते. त्यावेळेस कोंबडीची असणारी रिक्वायरमेंट म्हणजे गरज ही अन्नाबाबतीत वेगळी असते. म्हणून विभागणी करत असताना हिवाळ्याचं आणि त्या ठिकाणी उन्हाळ्याचं हे चित्र वेगळ्या पद्धतीनं मांडले, त्यानुसार तुम्ही लक्षात घेऊ शकता. प्रथम बघूयात की आपण हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये एक हजार रुपयात एक हजार गावरान कोंबड्यांचा जे खाद्य खर्च आहे कसा ॲडजस्ट करू शकतो, म्हणजे एका रुपयात एका कोंबडीचं खाद्य नियोजन ही हिवाळ्यात आणि पावसाळ्यात कसं होऊ शकते. लक्षात घ्या मित्रांनो, एक रुपया म्हणजे काय, तर एक रुपया म्हणजे शंभर पैसे होते. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की महत्त्वाची गोष्ट काय की एक रुपया म्हणजे ज्या, ज्या ठिकाणी शंभर पैसे, त्याच पद्धतीने दिवसाला गावरान कोंबडीचं खाद्य नियोजन किती आहे. तर खाद्याचं कंझम्पशन बघितलं तर एक गावरान कोंबडी जी असते तर दिवसाला साधारणतः खुडूक कोंबडी असेल तर सत्तर ऐंशी ग्राम खाते आणि तीच कोंबडी समजा अंड्यावरची असेल तर शंभर ते एकशे वीस ग्राम खात असते. निमगावरान कोंबडी दहा वीस ग्राम यापेक्षा एक्स्ट्रा खाईल. यानुसार जर विचार घेतला तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी जवळपास दिवसाची खाद्याची गरज ही एका कोंबडीची या ठिकाणी शंभर ग्रामच्या आसपास सरासरी बसते. याचा अर्थ लक्षात घ्या की मित्रांनो या ठिकाणी शंभर ग्राम म्हणजेच शंभर पैसे म्हणजे या ठिकाणी एक रुपयात एका कोंबडीचं खाद्य म्हणजे एका कोंबडीला लागायला शंभर ग्रॅम, एक रुपया म्हणजे शंभर पैसे, म्हणजे एका पैशामध्ये एक ग्राम ॲडजस्ट करण्यात आपण यशस्वी झालो तर शंभर टक्के आपला खाद्य खर्च हा एक हजार कोंबड्यांसाठी एक हजार रुपयात ॲडजस्ट होऊ शकतो. या जर गोष्टीचा विचार केला तर मित्रांनो बघा आता हिवाळ्यासाठी आणि पावसाळ्यासाठी फॉर्म्युला. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात वातावरणामध्ये तापमान घटते, त्यावेळेस कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान घटते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ओलसर खाद्य जास्त प्रमाणात द्यायचं नसते, जास्त प्रमाणात कोरडं खाद्य, गरमीयुक्त खाद्य द्यायचं असते, ज्याचा कोंबड्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये खाद्य खर्च बचत करण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. ही गोष्ट म्हणजे उकिरड्याचं नियोजन. आपल्याला कुजलेला उकिरडा तयार करावा लागेल, दोन चार ट्रॉल्या शेणखत आणून टाकावं लागेल. जर आपण सर्वांनी असं केलं तर तुम्हाला सांगतो या असणाऱ्या कुजलेल्या शेणखतामध्ये आठ दिवसाला मनसोक्त पाणी सोडलं आणि त्याच्यामध्ये पन्नास लिटर पाणी व त्यासोबतच पाच किलो श कुजलेलं शेणखत, दोन किलो गाईचं गोमूत्र आणि त्यासोबत आपण जर एक किलो बेसन, एक किलो गूळ मिक्स केला व दोन दिवस हे मिश्रण ठेवून जर तिसऱ्या दिवशी या ठिकाणी दोनशे लिटर पाण्यामध्ये हे मिश्रण घेतलं आणि हे जर पाणी आपण त्या ठिकाणी उकिरड्यावरती टाकलं तर तुम्हाला सांगतो याच्या माध्यमातून त्या उकिरड्यामध्ये आपल्याला किडे, मुंग्या, अळी, गांडूळ यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतील. हे आहे आपल्या गावरान कोंबड्यांचं भक्ष्य, हे आहे आपल्या गावरान कोंबडीचं असणारं खाद्य नियोजन. यानुसार तुम्हाला सांगतो की जर तुम्ही तीन चार उकिरडे जबरदस्त पद्धतीने तयार केले तर यानुसार तुम्हाला सांगतो जो खाद्य खर्च आहे तो या ठिकाणी शंभर टक्के आपला तीस टक्क्यापर्यंत कमी होतो. म्हणजे साधारणतः एका कोंबडीला एका कोंबडीला जवळपास या ठिकाणी आपण जर बघितलं तीस ग्रॅमपर्यंत खाद्य या ठिकाणी उपलब्ध होते. यासाठी येणारा खर्च शून्य पैसे, म्हणजे शून्य पैशात आपलं तीस ग्रॅमचं नियोजन हिवाळ्यासाठी पावसाळ्यासाठी झाले. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की आपल्या कोंबडीचं अन्न व्यवस्थापन करत असताना कोंबडीच्या शरीरामध्ये जो ओलसरपणा आहे, जे कमी झालेलं तापमान याला वाढवायचं असेल, त्यामुळे अंडे उत्पादन वाढेल, वजन वाढेल. यासाठी आपल्याला हिवाळ्यात आणि पावसाळ्यात कोंबड्यांसाठी उष्णतायुक्त खाद्य म्हणजे या ठिकाणी मासे वेस्टेज म्हणजे मच्छी वेस्टेजचा वापर करायचा आहे. मच्छी वेस्टेजचा विचार केला तर मच्छी वेस्टेज म्हणजे मच्छी कट करून विकल्यानंतर शिल्लक राहिलेले पार्ट्स. हे पार्ट्स तुम्हाला माहीत आहे की मच्छी मार्केटमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात, फक्त जाऊन आणण्याचा त्रास आहे. जर हे आपण आणलं आणि त्यानंतर आपण साधारणतः संध्याकाळच्या वेळी भिजवत घालून सकाळी जर कोंबड्यांना खायला घातलं तर यानुसार बघा मित्रांनो आपल्याकडे असणाऱ्या एकूण एक हजार कोंबड्या आहेत. यानुसार जर प्रत्येक कोंबडीचा विचार केला तर तीस ग्रॅम, त्यानुसार शंभर कोंबड्यामागे तीन हजार ग्रॅम म्हणजे तीन किलो, एक हजार कोंबड्यामागे साधारणतः तीस किलो, तर आपण चाळीस पन्नास किलो मच्छी वेस्टेज आणायचे, रात्रभर भिजवत घालायचे, सकाळी कोंबड्यांना खायला टाकायचे. यामुळे तुम्हाला सांगतो कमीत कमी तुमचा खाद्य बचत तीस ग्रॅम होईल. यासाठी लागणारा खर्च शून्य रुपये असल्यामुळे आतापर्यंत शून्य रुपयामध्ये आपण साठ ग्रॅमपर्यंत खाद्य या ठिकाणी ॲडजस्ट केलं आहे.
त्यासोबतच सातत्यानं मी एक गोष्ट सांगत असतो की आपल्याला शेवगा प्लस कुक्कुटपालन करायचं आहे. शेवगा प्लस कुक्कुटपालन केल्यानं आपल्याला शेवग्याची पानं, फुलं, शेंगा उपलब्ध होतात. सोबत मेथी घास, दशरथ घास, नेपियर गवत यांचा सुद्धा थोडाफार वापर आपण या ठिकाणी करू शकतो. या सर्वांच्या वापरासह भाजीपाला वेस्टेजचा वापर म्हणजे एकंदर वीस ग्रॅमचं हे नियोजन आपण करू शकतात. साठ प्लस वीस ग्रॅमचा विचार केला तर मित्रांनो ऐंशी ग्रॅम हे सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट मिळते, म्हणून झिरो झिरो पैशामध्ये ऐंशी ग्रॅमचं हे नियोजन ॲडजस्ट झाले. त्यासोबत मित्रांनो गिरणी खालच्या पिठाचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. गिरणी खालचं जे पीठ असते मित्रांनो, गिरणी खालचं हे पीठ अत्यंत स्वस्त मिळते. पाच ते सात रुपये किलोमध्ये गिरणी खालचं पीठ मिळत असते. गिरणी खालचं हे वेस्टेज पीठ आणायचं मित्रांनो, हे पीठ आणल्यानंतर प्रति कोंबडी वीस ग्रामपर्यंत द्यायचं आहे. जर आपण पाच रुपये किलोचा विचार केला तर पाचशे पैशामध्ये या ठिकाणी एक हजार ग्राम उपलब्ध होते. म्हणजे आपण जर विचार केला तर अर्ध्या पैशामध्ये एक ग्राम उपलब्ध होते. यानुसार आपण जर विचार केला तर वीस ग्राम गिरणी खालच्या वेस्टेज पिठाचा उपयोग करायचा म्हटलं तर आपल्याला एकंदर दहा पैसे खर्च येतो. आतापर्यंत एकंदर दहा पैसे खर्चामध्ये आपलं नव्वद ग्रॅम नियोजन झाले. त्यानंतर आपण जर विचार घेतला तर या ठिकाणी दहा ते पंधरा ग्रॅमपर्यंत आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे लेयर फीड पंधरा ग्रॅम देऊयात. तीन पैसे प्रतिग्राम या पद्धतीने चाळीस ते पंचेचाळीस पैसे यासाठी लागतील. एकंदर साठ पंचावन्न ते साठ पैशामध्ये आपलं हे शंभर ग्रॅमचं नियोजन ॲडजस्ट होऊन जाईल. तरी देखील आपण हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट यामधील मिळणारं फीड पकडलं नाही, हे सुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळते. यानुसार एकशे वीस ते एकशे तीस ग्रॅमचं नियोजन फक्त तुम्ही साठ पैशात लावू शकतात. परंतु तरी देखील आपण चाळीस ग्रॅ चाळीस पैसे एक्स्ट्रा धरले तर शंभर पैशात शंभर ते एकशे वीस ग्रॅम फीड या पद्धतीनं गावरान कोंबड्यांना, निमगावरान कोंबड्यांना हिवाळ्यात आणि पावसाळ्यात उपलब्ध होऊ शकते. ज्यामुळे एका कोंबडीचा खाद्य खर्च एका दिवसाचा एका रुपयात ॲडजस्ट होईल. ज्यामुळे फक्त एक हजार रुपयामध्ये आपण एक हजार गावरान कोंबड्यांचं, निमगावरान कोंबड्यांचं खाद्य नियोजन हे लावू शकतो. आता उन्हाळ्याबाबतीतचा विचार तुम्ही जर करत असाल तर उन्हाळ्याबाबतीतची थोडी सिच्युएशन बदलेल. उन्हाळ्याबाबतीत काय, उकरड्याचा वापर ओके तीस ग्रॅम झिरो पैसे, त्यासोबत मच्छी वेस्टेज ही जमणार नाही. याच्याऐवजी आपल्याला हायड्रोपोनिक पद्धतीचा वापर करायचा आहे, भाजीपाला वेस्टेजचा वापर करायचा आहे, मेथी घास, दशरथ घास, नेपेर गवत यांचा वापर वाढवायचा आहे. त्यासोबतच आपण या ठिकाणी जे आहे तर भाजीपाला वेस्टेजचा वापर या ठिकाणी वाढवू शकतो. हे तीस ग्रॅम उकरीडातून तीस ग्रॅम या माध्यमातून साठ ग्रॅम. त्यानंतर हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट व लग्न समारंभ ही उन्हाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात असतात. या माध्यमातून आपण आपल्या असणाऱ्या फार्मची तीस ग्रॅमची गरज प्रति कोंबडी भागवू शकतो. नव्वद ग्रॅममध्ये जर विचार केला तर मित्रांनो शून्य रुपयात नव्वद ग्रॅमची ही ॲडजस्टमेंट होईल. यासोबत गिरणीखालचं पीठ उन्हाळ्यातसुद्धा आपण पंधरा ते वीस ग्रॅमपर्यंत वापरू शकतो आणि सोबत लेअर फीडचा वापर आपण पंधरा ग्रॅमपर्यंत करू शकतो. यानुसार सुद्धा उन्हाळ्यातसुद्धा हा उपाय करून फक्त साठ पैशामध्ये आपण शंभर ग्रॅम फीड ह्या आपल्या कोंबड्यांना उपलब्ध करून देऊ शकतो. यानुसार जर आपण एकंदर विचार केला तर फक्त एका रुपयात उन्हाळ्यात सुद्धा आपण एका गावरान कोंबडीचं एका दिवसाचं खाद्य नियोजन लावू शकतो. यानुसार आपण जर उन्हाळ्याच्या बारा महिन्याचा विचार केला तर चार महिने हिवाळे, चार महिने या ठिकाणी उन्हाळा, चार महिने या ठिकाणी पावसाळा, या तिन्ही ऋतूमध्ये अशा पद्धतीनं नियोजन करून एक हजार कोंबड्यांचा दिवसाचा खाद्य खर्च हा एक हजार रुपयात ॲडजस्ट करू शकतात. म्हणजे अलगदपणे एक रुपयात एका कोंबडीचा एका दिवसाचा खाद्य खर्च ॲडजस्ट होतो. ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु याच्यामध्ये बरेच बारकावे आहेत. मी सगळे तुम्हाला सांगत बसलो असतो तर व्हिडिओ फार मोठा झाला असता आणि कंटाळवाणा वाटला असता, म्हणून मी इथं शॉर्टकट या ठिकाणी जो आहे तो आपल्यासमोर सादर केला आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर सर आम्हाला सुद्धा सूक्ष्म माहिती पाहिजे, आम्हाला सुद्धा अचूक मार्गदर्शन पाहिजे आणि कंटिन्युअस नॉलेज पाहिजे. जर असं आपलं म्हणणं म्हणणं असेल आणि या व्यवसायातून खऱ्या अर्थानं लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये इथं सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या बारकाईने सांगितल्या त्या शिकवल्या जातात. आणि आज जर आपण बघितलं तर चांद्यापासून बांद्यापर्यंतचे कुक्कुटपालक बांधव आमच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी योग्य पद्धतीनं खाद्य नियोजन समजलं पाहिजे, योग्य पद्धतीनं मित्रांनो लसीकरणाचं नियोजन समजलं पाहिजे, योग्य पद्धतीनं शेडचं मॅनेजमेंट जमलं पाहिजे, योग्य पद्धतीनं या ठिकाणी जे आहे मित्रांनो पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन जमलं पाहिजे आणि शेवटी मार्केटिंगची गोष्ट. या सर्व गोष्टी बारकाईने शिकायच्या असतील, खऱ्या अर्थानं करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडून या व्यवसायाच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होणं फार सोपं आहे. सामील होण्यासाठी कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावर. जसा आपण कॉल केला त्या ठिकाणी ल लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लगेचच मित्रांनो या ठिकाणी जे आहे तर माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचेल. कारण तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्टवर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड, आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला आहे. माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे तो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero याच्यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी होईल शंभर टक्के परिपूर्ण. खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा एकदा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर याचबरोबर मित्रांनो आपली मार्केटची चिंता मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप बनवले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकता. जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती ज्यामध्ये आपण बघितलं की अवघ्या एक हजार रुपयामध्ये कशा पद्धतीने आपण घरच्या घरी एक हजार कोंबड्यांचे खाद्य हे या ठिकाणी तयार करू शकतो. म्हणजे एका दिवसाचा खाद्य खर्च एक रुपयात एका कोंबडीचा ॲडजस्ट होऊ शकतो. ही संकल्पना आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात कोणतीही कसल्याही प्रकारची चिंता, संभ्रम, अडचण असेल तर आपण कमेंट सेक्शनच्या माध्यमातून लिहून कळवू शकतात. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहीन. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आज आपण बघितलेला हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओमध्ये दिली गेलेली माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे, शेतकरी मित्राचे आणि बळीराजाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.